देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
दिनांक तेवीस येथील राष्ट्रमाता इंदिरा गांधी कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय या ठिकाणी मराठवाडा शिक्षक संघाची विस्तारित बैठक संपन्न झाली. या बैठकीत प्रामुख्याने धोरणात्मक मागण्यांवर विशेष भर देण्यात आला. प्रमुख मागण्या अशा: एक. अंशतः अनुदानित, विना अनुदानित, घोषित तसेच अघोषित शाळेतील कर्मचाऱ्यांना प्रचलित धोरणानुसार शंभर टक्के अनुदान मिळाले पाहिजे. दोन. दोन हजार पाच पूर्वी व त्यानंतर नियुक्त झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन जशीच्या तशी लागू झाली पाहिजे. तीन. इंग्रजी माध्यमातील शाळांमध्ये नियुक्त झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांना वैयक्तिक मान्यता देऊन त्यांना सातव्या वेतन आयोगानुसार वेतन मिळाले पाहिजे. चार. संपूर्ण मराठवाडा मागासला असल्या कारणाने पुढील पन्नास वर्षे विना अनुदानित धोरणापासून मराठवाड्याला वगळले पाहिजे. पाच. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण रद्द झाले पाहिजे. सहा. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये धार्मिक शिक्षणाचा समावेश करू नये. सात. बेरोजगारीवर मात करण्यासाठी प्रत्येक क्षेत्रातील रिक्त जागा त्वरित भरल्या पाहिजे. आठ. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे. नऊ. अतिरिक्त शिक्षक समायोजन सन दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार झाले पाहिजे. दहा. वरिष्ठ व निवड श्रेणीची प्रलंबित प्रकरणे त्वरित निघाली पाहिजे. अकरा. दहा वीस तीसची आश्वासित प्रगती योजना सर्व कर्मचाऱ्यांना जशीच्या तशी लागू झाली पाहिजे. बारा. तेवीस मार्च दोन हजार तेवीसच्या अधिसूचनेची प्रभावी अंमलबजावणी करूनच सेवा ज्येष्ठता यादी अद्ययावत करून मुख्याध्यापक पदोन्नत्या झाल्या पाहिजे. या व अशा इतर तेवीस मागण्या घेऊन चार जुलै दोन हजार चोवीस रोजी गुरुवारला सायंकाळी चार ते सहा या वेळेत माध्यमिक शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद जालना यांच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. तर चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रविवारला जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी या भव्य मोर्चासाठी जिल्ह्यातील सर्व क्षेत्रातील कर्मचारी व शेतकरी बांधवांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहून सहभाग नोंदवावा असे आवाहन मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीने करण्यात आले आहे. विस्तारित बैठकीच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष रमेश आंधळे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून बामुक्टोचे सरचिटणीस तथा अर्थशास्त्राचे तज्ज्ञ व मार्गदर्शक डॉक्टर मारुती तेगमपुरे आणि मराठवाडा शिक्षक संघाचे केंद्रीय उपाध्यक्ष ज्ञानोबा वरवटे होते. प्रास्ताविक जिल्हा सचिव संजय येळवंते यांनी केले, तर आभार प्रदर्शन जिल्हा उपाध्यक्ष जगन वाघमारे यांनी केले. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून फखरुद्दीन सय्यद यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. बैठकीसाठी केंद्रीय कार्यकारिणी सदस्य प्रेमदास राठोड, आरेफ कुरेशी, कोषाध्यक्ष नारायण मुंडे, उपाध्यक्ष भीमाशंकर शिंदे, जिल्हा सहसचिव गणेश चव्हाण, प्रद्युम्न काकड, दीपक शेरे, सदस्य तुकाराम पडघन, मार्गदर्शक गौतम बनसोडे, दत्ता देशमुख, भोकरदन तालुका अध्यक्ष आनंद वाघ, सरचिटणीस जनार्दन कुदर, सेवानिवृत्त शिक्षक भगवान पालकर, अंबड तालुकाध्यक्ष रमेश गाढे, सचिव गणेश मेहत्रे, विष्णू इप्पर, रमेश मांटे, विष्णू भाबट, देवीदास पवार, घनसावंगी तालुका अध्यक्ष शेषराव कायंदे, भोजने बाळू सावंत, जाफराबाद तालुका अध्यक्ष सुधाकर डोईफोडे, सचिव B T Lanke, Budhwant sir, J B K विद्यालयाचे मुख्याध्यापक काळे, ज्येष्ठ शिक्षक बोरकर, पर्यवेक्षक पुराणे, जाधव, परतूर तालुका अध्यक्ष विजयकुमार खरात, युवा शहराध्यक्ष सोहम बोदवडे, महिला शहराध्यक्षा ज्योती पांगारकर, रशीद शेख, संजय चव्हाण, शेख अतिक, बदनापूर तालुकाध्यक्ष सुनील म्हस्के, सचिव विजय बनकर, मराठवाडा शिक्षक संघाचे बहुसंख्य कार्यकर्ते बहादर शिलेदार व लढवय्ये शिक्षक बंधू भगिनी उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी पांडुरंग शिंदे. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.